नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रीपैकी एक अभिनेत्रीवर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळला असून अभिनेत्री ही दुःखाने व्याकुळ झालेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एकेकाळी टीव्ही आणि चित्रपट जगताचा महत्त्वाचा भाग असणारी अभिनेत्री सना खान आता सिनेविश्वापासून दूर गेलेली आहे. सना खान यांनी आजवर जय हो, टॉयलेट एक प्रेमकथा तसेच अनेक तामिळ आणि तेलुगू चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. त्यांना अनेक चित्रपटातून लोकप्रियता मिळाली. तसेच सना या लोकप्रिय शो बिग बॉसच्या 6व्या पर्वातून घराघरात लोकप्रिय झाल्या. परंतु 2020 साली त्यांनी अचानक सिने इंडस्ट्रीला गुड बाय केलं. त्यांच्या चाहत्यांना प्रचंड मोठा धक्का बसला होता. आता अभिनेत्री सना खान वर आणखी दुःखाची वेळ आलेली आहे. तर सना खान यांच्या आई सईदा यांचं दुःखद निधन झालेलं आहे. ही माहिती अभिनेत्री सना खान यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री सना खान यांच्या आई सईदा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.